Audio Jungle. Audio Jungle.
Bhujbal साहेबांच्या आदेशानुसार आम्ही तहसीलदार यांना निवेदन दिलं आहे आणि जे कुणबी दाखल्याची खाडाखोड झालेली आहे त्या संदर्भात आम्ही त्यांच्या निदर्शनास आणून दिलं आहे आणि त्यांनी जर त्यात वैयक्तिक लक्ष न घातलं तर आम्ही ते लवकरच ठिय्या आंदोलनाचं नियोजन केलेलं आहे. येत्या दहा दिवसात ठिय्या आंदोलनाचं नियोजन होणार आहे. शिवतारेंचा तर आम्ही जाहीर निषेध करतो, कारण त्यांनी ओबीसींवर असा अन्यायकारक बॅनरबाजी करायला नव्हती पाहिजे.
मी किसन वाघोले, नवलेवाडी माजी सरपंच आणि समता परिषद पुरंदर तालुका उपाध्यक्ष. खरं तर भुजबळ साहेब आणि त्यांच्याबरोबर असणारे सर्वच ओबीसी नेते गोपीचंद पडळकर साहेब असतील, महादेवजी जानकर साहेब असतील, त्यांनी खरं तर त्यांची मिटिंग घेतली आणि त्यांच्या आदेशानुसार आज आपण सर्वत्र त्या ठिकाणी महाराष्ट्रभर एक चळवळ उभी करत आहोत. आणि ह्या चळवळीतून त्या ठिकाणी तहसीलदार साहेब असतील, खासदार असतील, आमदार असतील, त्या त्या भागामध्ये त्या ठिकाणी आपण सर्वच ओबीसी बांधव असतील, इतर बहुजन बांधव असतील, त्या सर्वांनी जाऊन त्यांना निवेदन द्यायचं आहे. आणि या निवेदनाद्वारे जो त्या ठिकाणी ओबीसीवरती बहुजन समाजावरती जो अन्याय होत आहे त्या अन्यायाविरुद्ध त्या ठिकाणी जे काही काम चालू आहे महाराष्ट्रभर, जो मुख्यमंत्र्यांनी त्या ठिकाणी मराठा समाजाला बांधवांना त्या ठिकाणी जो शब्द दिलेला आहे तो शब्द म्हणजे की कोण त्या ठिकाणी सरसकट कुणबी दाखले दिले जातील आणि जे काही त्या ठिकाणी ओबीसीवर अन्याय हो करून ज्या त्या ठिकाणी मराठा समाजावरती काही गुन्हे दाखल आहेत ते पूर्णपणे माफ केले जातील. हा खरं तर ओबीसी समाजावरती आणि बहुजन समाजावरती खरं तर अन्याय आहे आणि अन्यायासाठी त्या ठिकाणी सर्व त्या ठिकाणी ओबीसी समाज, बहुजन समाज मोठ्या ताकदीने पूर्ण महाराष्ट्रभर त्या ठिकाणी निवेदनाद्वारे त्या ठिकाणी जो पंधरा तारखेपर्यंत ज्या काही त्या ठिकाणी हरकती नोंदवायला सांगितलेल्या आहेत तो पूर्णपणे ओबीसी समाज आणि बहुजन समाज त्या ठिकाणी बहुसंख्येने हरकती नोंदवणार आहे. आणि जे कुणबी दाखले त्या ठिकाणी देण्याचा जो कट रचला जात आहे आणि कुणबी दाखले देताना त्या ठिकाणी खाडाखोड केली जात आहे, त्याचबरोबर चुकीचे दाखले देत आहेत देत देतात त्याला त्या ठिकाणी आमचा सर्वांचाच विरोध आहे. आणि सर्व त्या ठिकाणी मी जो आहे सरकार आहे हे सरकार पूर्णपणे त्या ठिकाणी एका समाजाला त्या ठिकाणी बाजूला ठेवून एका समाजाला त्या ठिकाणी पाठिंबा देत आहे, हे पूर्णपणे त्या ठिकाणी चुकीचं आहे. ते मी त्या ठिकाणी सरकारचा त्या ठिकाणी जाहीर असा निषेध करतो आणि सर्व मी त्या ठिकाणी इथं बांधव उभे उपस्थित आहेत पुरंदर तालुक्यातून, त्या ठिकाणी देवे गावातून असतील, सासवड शहरातून, त्याचबरोबर आमच्या परिंचे वीर त्या ठिकाणी दुधाळवाडी असेल, रावतवाडी असेल, नवलेवाडी असेल, या भागातून त्या ठिकाणी बहुसंख्येने उपस्थित आहेत. सर्वांना मी विनंती करतो की आपण आता जागरूक राहण्याची वेळ आलेली आहे. आपण त्या ठिकाणी गावोगावी जाऊन, घरोघरी जाऊन त्या ठिकाणी हरकती नोंदवण्याचा त्या ठिकाणी आपण फॉर्म भरून जास्त संख्येने हे फॉर्म आपण त्या ठिकाणी मुख्यमंत्री असतील त्या ठिकाणी सरकारच्या पर्यंत पोहोचवले पाहिजेत, हे सर्वांना त्या ठिकाणी विनंती करतो.